हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या डेली ब्लॉगमध्ये. आज मी तुम्हाला माझं किचन दाखवते. स्टार्टिंगलाच आहे ही जीकेची चक्की आटा आणि त्याच्यानंतर त्याच्या बाजूलाच आहे माझा हा फ्रीज. आणि फ्रीजच्या वरती प्लॅस्टिकचा बाऊल, त्याच्याच पाठीमागे भाजी धुवायची जाळी ठेवली आणि त्याच्या शेजारी किचन साफ करायचं डस्टर आहे आणि छोटंसं एक घड्याळ आहे आणि त्याच्या आणि इथं हे खाली सगळ्यात खाली 6 टपरवेअरचे डबे आहेत आणि त्याच्यानंतर इकडे 3 आहेत हे टोटल. आणि एकामध्ये रेशनिंगचे तांदूळ आहेत, एकामध्ये चांगले तांदूळ आहेत. आणि इथं माझं फोलपट लाट, चाकू आणि पॅचुला आणि छोटे मोठे वस्तू आहेत इकडे. ह्या रॅकमध्ये प्लॅस्टिकचे डबे आणि काचेचे भरणी, चिनी मातीची भरणी असे सगळे छोटे छोटे. ह्याच्यामध्ये तिखट मसाला आहे, ह्याच्यामध्ये लोणचं आहे, हे पण 3 आहेत भरणी छोटे मोठे. आणि हे मिठाचं आहे आणि हे शंटो मीठ आहे, हे खडं मीठ आहे. तसंच सेम वरतीच मी असं हे काचेच्या ह्याच्यामध्ये भरून ठेवले. खडं मीठ आहे, एकामध्ये बारीक मीठ आहे आणि एकामध्ये चटणी आहे. आणि इथं स्टीलचे सगळे डबे आहेत आणि ह्याच्यामध्ये माझं सगळं पोहे वगैरे सगळं किराणा माल आहे. तर सगळ्यात वरती माझं हे कुकर आहे 8 लिटरचं, हे 5 लिटरचं आणि हे कढई आहेत माझं. आणि वरती वरती पण भांडी आणि त्याच्यावरती डबे आहेत, 6 डबे आहेत तिथं. ही माझी स्टीलची मांडणी आहे. सगळ्यात वरती जर्मनची टोप आहेत, त्याच्या खाली कुकरचे डबे आहेत आणि त्याच्या स्टीलची टोप आहेत आणि ग्लास, ताटं, खाली सगळ्यात खाली तांबे आहे. भांडी घासलेली ठेवलेली आहे. आणि ही टाकी आहे, टाकीमध्ये माझा किराणा महिन्याचा किराणा माल असतो आणि त्याच्यावर मी ह्या चपातीचं टोपलं ठेवते. आणि इथं पाण्याचा हंडा आणि हे कांदा बटाटा इथून जवळ पडते म्हणून कांदा बटाट्याचे ट्रे इथं ठेवलेत. आणि हे आहे माझं किचन टॉप. किचन टॉपवर माझं हे 3 बर्नरची शेगडी आहे आणि हे दूध तापून ठेवलेत. आणि एका कोपऱ्याला हे आहे माझं खलबत्ता आणि ही आहे 3-6 जाळी आणि गरम वस्तू ठेवण्यासाठी मी हे घेऊन आले.
लोखंडाचं
आणि इथं आहे हे माझं पक्कड, 2 पक्कड आहेत. आणि हे आहे शेंगदाण्याचं तेल आणि हे आहे रोजचं जेवणाचं तेल आहे. आणि हे बॉटल आहे ना मी ऑनलाईन मागवलं आहे, त्याच्याबरोबर हे छोटं मिठाचे बॉटल, त्याच्याबरोबर हे एक आलं आहे आणि हे आलं आहे. समोर हे मोठी खिडकी आहे. त्याच्यानंतर हे बेसिंग आणि बेसिंगला हे आहे पियाचं पाणी आणि हे आहे वापरायचं. त्याच्यावर हे मी असे बॉटल भरून ठेवते पाण्याचं, माझं पोरगं पितोय म्हणून मी त्या भरून ठेवलेत. आणि आहे खरकटाची ट्रे जाळी आणि हे आहे अक्वागार्ड आणि अक्वागार्ड. आणि हे आहे मी पापड भाजण्यासाठी ठेवलेलं जाळी. आणि इकडे आहे माझे 2 सिलेंडर आणि हे ड्रममध्ये गव्हाचं आणि हे ज्वारीचं आहे, ह्याच्यात तेल आहे आणि हे गव्हाचं पीठ आहे, ज्वारीचं पीठ आहे आणि हे छोटंसं माझं दगडी खलबत्ता आहे. चिनी मातीची भरणी आणि तिथं आहे सुपलं, छोटंसं टेबल. त्या टेबलावर माझं आहे हे मिक्सर आणि हे हॉटपॉट आहेत आणि ही काय भांडी आहे छोटीशी आणि ह्या डबा आहे माझा पोराचं आणि इथं ट्रे आणि कटर चॉपर आहेत आणि इथं छोटी छोटी भांडी आहेत माझे सगळे इकडे ह्या साईडला सगळे. वरती पण भांडी आहेत, न लागणारे भांडी ठेवलेत इथं वरती मी. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.